आजीवन शिक्षण विस्तार विभागाच्या वतीनं 50 महाविद्यालयामध्ये आपण विस्तार केंद्रे चालवतो आणि त्या महाविद्यालयामध्ये विविध विस्तार उपक्रम चालवले जातात. विद्यार्थ्यांसाठी काही शिबिरे चालवली जातात आणि स्वयंनिर्वाही अभ्यासक्रम सुद्धा वेगवेगळे छोटे छोटे प्रमाणपत्र कोर्सेस, जसं अंगणवाडी बालवाडी चा कोर्स असेल किंवा विक्री प्रतिनिधीसारखा कोर्स असेल किंवा सौंदर्य संवर्धन सारखा म्हणजे ब्युटी पार्लरचा सुद्धा कोर्स, अशा कोर्सेसमधून अनेक माझ्या माता भगिनी ज्यांचं शिक्षण सुटलं होतं अशा विद्यार्थिनींना आम्ही उभं करण्याचं काम या विभागाच्या माध्यमातून करत आलो आहोत. 50 महाविद्यालयामध्ये विस्तार केंद्रे आणि 60 महाविद्यालयामध्ये स्वयंनिर्वाह अभ्यासक्रम आपले चालवतात. याचा अर्थ असा आहे की 110 महाविद्यालयाशी हा विभाग जोडला गेलेला आहे आणि मग या लोकांना, चांगलं काम करणाऱ्या लोकांना प्रोत्साहन द्यावं, त्यांना प्रेरणा द्यावी म्हणून पुरस्कार सुरू करण्यात आलेले आहेत. आणि आज एकत्रित असा कार्यक्रम की त्या संबंधित महाविद्यालयाचे प्राचार्य, कार्यक्रम अधिकारी यांची कार्यशाळा, म्हणजे कार्यक्रम नेमके कसे आयोजित केले जावेत, त्याचं स्वरूप काय असावं, विस्तार कार्यक्रम नेमकं म्हणजे काय, तर या संबंधानं त्यांचं आकलन व्हावं या दृष्टीनं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यशाळेमध्ये 50 प्राचार्य आणि 50 कार्यक्रम अधिकारी उपस्थित होते आणि उत्कृष्ट काम करणाऱ्या महाविद्यालयांना उत्कृष्ट विस्तार केंद्र आणि उत्कृष्ट कार्यक्रम अधिकारी असे पुरस्कार देऊन त्यांना माननीय कुलगुरूंच्या हस्ते गौरविण्यात आलं. प्रथम सत्रामध्ये या कार्यक्रमाचं उद्घाटन विद्यापीठाचे सन्माननीय कुलगुरू माननीय प्रोफेसर डॉक्टर विजय फुलारी सरांच्या हस्ते झालं. पुरस्कार वितरणही त्यांच्याच हस्ते झालं. त्यावेळी प्रकुलगुरू माननीय वाल्मिक सरवदेजी उपस्थित होते. त्यानंतर दुसऱ्या सत्रामध्ये वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे एक प्राध्यापक आणि विस्तार शिक्षण विभागाचे प्रमुख आदरणीय RT Kadam यांनी विस्तार शिक्षण स्वरूप आणि व्याप्ती या विषयावर आपलं सखोल असं मार्गदर्शन केलं. दुपारच्या सत्रामध्ये या विभागाचे माजी संचालक आणि आत्ता पंडित जवाहरलाल नेहरू महाविद्यालयाचे प्राचार्य असलेले डॉक्टर संजय मून यांनी विस्तार कार्यक्रमांची अंमलबजावणी आणि जमा खर्च समायोजन या संदर्भानं आपलं सखोल असं मार्गदर्शन केलं. शेवटच्या सत्रामध्ये विद्यापीठाचे सन्माननीय कुलसचिव आदरणीय डॉक्टर प्रशांत अमृतकरजी यांच्या उपस्थितीमध्ये समारोप संपन्न झाला. 50 महाविद्यालयांना चेकचं वितरण, प्रमाणपत्राचं वितरण त्यांच्या शुभहस्ते करण्यात आलं. यावेळी त्यांनी मार्गदर्शन केलं आणि अशा प्रकारे हा दिवसभराचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला.
सर, या समारोहामध्ये काय मार्गदर्शन करण्यात आलं सर?
या समारंभाच्या माध्यमातून विस्तार कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण नेमके कोणते कार्यक्रम घेतले पाहिजेत? काही कार्यक्रम समाज स्तरावर आपल्याला घेता येतात, अगदी ग्रामीण भागामध्ये जाऊन कार्यक्रम घेता येतात. वेगळ्या वेगळ्या कार्यक्रमांच्या माध्यमातून समाज इन्व्हॉल्व करता येतो आणि शेतकऱ्यांसाठी सुद्धा वेगळे कार्यक्रम घेता येतात, अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यक्रम घेता येतात आणि विद्यार्थ्यांसाठी 2 दिवसाचं एक शिबिर घेता येतं. त्याला विद्यार्थी समुपदेशन आणि व्यवसाय मार्गदर्शन शिबिर असं आम्ही संबोधतो. आणि स्वयंनिर्वाही अभ्यासक्रमाच्या माध्यमातून 8 प्रमाणपत्र कोर्सेस आपण विविध महाविद्यालयामध्ये चालवतो. त्याच्यामध्ये असंख्य विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवलेला आहे.
सर, आज या कार्यक्रमाच्या माध्यमातून शेतकरी व विद्यार्थ्यांना आपण काय मार्गदर्शन करणार, सर? काय संदेश देणार आहे?
भारत हा देश कृषीप्रधान देश आहे आणि कृषीच्या समस्या जाणून घेतल्याशिवाय आपल्याला पुढे जाता येणार नाही. म्हणून मी माझ्या युवा मित्रांना सुद्धा असं आवाहन करेन की आपला बाप, आपला आजा आजोबा शेतीतूनच पुढे आलेलो आहोत आणि आपल्याला शेती सुधारल्याशिवाय, जर आपला देश कृषीप्रधान असेल तर शेतीचं स्वरूप बदलल्याशिवाय, त्याला संजीवनी दिल्याशिवाय आपल्या राष्ट्राचा विकास होऊ शकत नाही. आणि म्हणून विद्यार्थ्यांनी स्वतःला समजून घेत घेत आपल्या आजूबाजूचा परिसर सुद्धा समजून घेतला पाहिजे आणि त्यासाठी आपली बांधिलकी समजून घेऊन काम केलं पाहिजे आणि स्वतःला उन्नत करत करत समाजाची उन्नती सुद्धा साधली पाहिजे असं मला वाटतं.
आपलं नाव सर?
मी डॉक्टर सुधाकर शेंडगे, मी आजीवन आणि विस्तार हे माझे सर्व सहकारी आहेत. आम्ही या विभागाला नाविन्यपूर्ण उपक्रमांच्या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत नेण्यासाठी कटिबद्ध आहोत.
सर, प्रमुख उपस्थितींचे काही थोडं नाव सांगा.
अनेक महाविद्यालयांचे प्राचार्य, म्हणजे जवळपास 50 महाविद्यालयांचे प्राचार्य दिवसभर या ठिकाणी उपस्थित होते. माननीय कुलसचिवांनी त्यांचं कौतुक देखील केलं की महाविद्यालयाचे प्राचार्य सकाळपासून संध्याकाळपर्यंत मी पहिल्यांदा असे उपस्थित असताना पाहतोय. 50 महाविद्यालयांचे कार्यक्रम अधिकारी उपस्थित होते आणि त्यामध्ये आपण जवळपास 14 पुरस्कार आज चांगलं काम करणाऱ्यांना देऊन त्यांचा गौरव केलेला आहे आणि इतरांना प्रेरणा दिलेली आहे.
धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.